नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या जीआरच्या माध्यमातून जवळपास 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि या 40 तालुक्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 22 लाख शेतकरी बांधवांना जवळपास 2443 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 2 महिन्यापूर्वी एक मोठा जीआर निर्गमित करण्यात आलेला होता आणि जवळपास राज्यातील त्या जीआरच्या माध्यमातून 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला होता आणि तो दुष्काळ घोषित केल्यामुळे केंद्रीय पथक दुष्काळाची पाहणी करायला आलेलं होतं आणि केंद्रीय पथकाने सुद्धा त्या 27 जिल्ह्यामध्ये दुष्काळ असल्याची सुद्धा कबुली देण्यात आलेली आहे. त्याच्यावरती दुष्काळावरती 27 जिल्ह्यामध्ये शिक्कामोर्तब सुद्धा केंद्रीय पथकाच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो, आता पहिल्या जीआरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 40 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान सुद्धा मंजूर केलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता दुसऱ्या जीआरच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेल्या 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान किती भेटणार, कधी भेटणार, हेक्टरी रक्कम किती मिळणार, याचबरोबर ते 27 जिल्हे कोणते आहेत, त्या 27 जिल्ह्यातील महसूल मंडळे कोणते आहेत, याचबरोबर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान कधी जमा होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ते 27 जिल्हे कोणते आहेत व त्याचबरोबर त्या 27 जिल्ह्यातील कोणते पात्र महसूल मंडळे आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण मदत कशा पद्धतीने वितरित होणार, कधी वितरित होणार हे नंतर बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळापैकी 48 महसूल मंडळे दुष्काळी भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत आणि उर्वरित 4 महसूल मंडळांना त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलेला नाही. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे, त्यामुळे या 91 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, चौथा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण 46 महसूल मंडळापैकी 30 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित महसूल मंडळे वगळण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, पाचवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसूल मंडळापैकी 51 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून ती महसूल मंडळे वगळण्यात आलेली आहेत. याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. नववा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळापैकी 17 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दहावा जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळापैकी 21 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळापैकी 54 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे आणि उर्वरित 54 मंडळाच्या व्यतिरिक्त उर्वरित बीड जिल्ह्यातील महसूल मंडळे वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ऍड करावं अशी सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून रोष व्यक्त होत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. भंडारा जिल्ह्यातील फक्त एकच म्हणजे ते महसूल मंडळ म्हणजे पिंपळगाव हे महसूल मंडळ दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 90 महसूल मंडळापैकी 18 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळापैकी 45 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, पुढचा जिल्हा वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 23 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळांचा समावेश दुष्काळग्रस्त भागामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. मित्रांनो, याचबरोबर पुढचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भागामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. याचबरोबर शेवटचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघितलं तर या 27 जिल्ह्यातील जवळपास 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या दुसऱ्या GRच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केला आणि त्या 40 तालुक्यामध्ये आता 8 दिवसापूर्वीच राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवा GR निर्गमित केला आणि त्या GRच्या माध्यमातून या पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. जवळपास 22 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता ह्या दुष्काळ घोषित केलेल्या दुसऱ्या GRच्या माध्यमातून जवळपास 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. कारण की मित्रांनो, पहिल्या GRच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेल्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा याही दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर पुढे तिसऱ्या GRच्या माध्यमातून सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून चौथ्या GRच्या माध्यमातून जवळपास 224 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केला. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून चारही वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून राज्यातील विविध जिल्ह्यातील विविध भागातील विविध तालुक्यातील विविध महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून गंभीर किंवा मध्यम स्वरूपाचा असा दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि अशा दुष्काळ घोषित केलेल्या दुष्काळग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान भेटणार आहे. पहिल्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लवकरच अनुदान भेटणार आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त 3 GRच्या माध्यमातून सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता लवकरच हे अनुदानाला वितरण होईल. एक मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून, शासन निर्णयाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला जाईल. परंतु मित्रांनो, आता जर सरकारने लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वीच जर या उर्वरित राहिलेल्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना अनुदान मंजूर केलं किंवा GR निर्गमित केला तर पुढे चालून जर आचारसंहिता जरी लागली तर हे अनुदान वाटपासाठी कोणताही अडथळा येणार नाही. परंतु राज्य सरकारने लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी हे अनुदान मंजूर करणं आवश्यक आहे. मंजूर तर 100% होणारच आहे, परंतु आता कधी होतं हेही पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि जर सरकारनं अनुदान मंजूर केलं तर 5000 कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी मिळू शकतो. आणि एकंदरीत शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये, जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी जवळपास 27,000, बहुवार्षिक पिकासाठी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास आपण दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.